नमस्कार मी अविनाश कुमार सिंग रात्री इथे मोरे वस्तीमध्ये दहा गाड्याच्या बॅटरी चोरी केलेल्या आहे आता विचारूया हे ड्रायव्हर लोकांच्या आणि मालका लोकांच्या काय म्हणणं आहे सर तुम्हाला काय माहिती म्हणजे कसं चोरी वर गेलं त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकता ऍक्च्युली सकाळी साडेसात वाजता आमच्या गाडीचे एक ओनर जा, जा, जान, आले ऍक्च्युली त्यांना कामावरती जाण्यासाठी ते आले तर त्यांनी ते गाडीची बॅटरी चेक केली तर त्यांच्या गाडीला बॅटरी नव्हती ऍक्च्युली मग टोटल सगळ्या गाड्यांच्या त्यांना बॅटऱ्या चेक तर टोटल पाच सहा गाड्यांच्या बॅटऱ्या रात्र दोनच्या नंतर सुमारास चुरी झाले तुम्ही किती दिवसापासून इथे गाडी लावतो आम्ही जवळपास दहा पंधरा वर्षाने इथे गाडी लावतो आतापर्यंत कुठलीच इथं तक्रार झाली नाही किंवा कुठलाच इथे अनुचित प्रकार घडलेला नाही जवळपासून हे त्यांच्या इथे वरती कॅमेरे लागत होते हे कॅमेरे तीन चार दिवसापूर्वी पूर्वी काढलेले तर त्या अनुषंगाने बहुतेक पाळत राखून इथले गाड्याचे चोरी झाले तुम्हाला कोणावर संशय असेल तर तुम्ही सांगू शकता ऍक्च्युली पीआय आपले साळुंके विठ्ठल साळंकी साहेबांना सकाळी कॉन्टॅक्ट केलं मी तुम्ही एफ आय आर केलाय के काय त्यांचा राऊंड झाले का हो त्यांचा राऊंड झाला एपीआय बाबर साहेब आलते सावंत साहेब आलते अजून हांडे साहेब आले होते त्यांनी सगळे फुटेज वगैरे चेक करून गेले पाणी करून गेले सगळे तर आता संशयित आरोपी आता आम्हाला काय तुम्हाला काय वाटतं म्हणजे हे मोरे वस्ती चिखली मध्ये गुन्हेगारी वाढलेलं आहे तुमच्या संबंध शेवटी टोटली दरोडे भरपूर प्रमाणात चालले आहेत या भागात हेच जिम्मेदार कोण आहे लोकांना स्थानिक वाले जे नगरसेवक असतात सांसद असतात जबाबदार आहेत प्रशासन आणि इथले जे आहेत स्थानिक आता नगरसेवक ऍक्च्युली अजून इलेक्शन लागलं नाही त्यामुळे काही नगरसेवक नाही येते त्याच्यामुळे कोणाचं तिथं लक्ष नाही या भागामध्ये तर अशा प्रकारे ह्या भागात तुम्हाला प्रशासनाने काय तुम्हाला हे दिलं आहे म्हणजे की काय कारवाई कधी करणार किंवा कधी तसंच आता आम्हाला ऍक्च्युली त्यांनी सांगितलं नाईट चे आले होते सगळे जे डिपार्टमेंट होते नाईट चे आले होते आता ऍक्च्युली डीबीआरला ते आज कळवतो म्हटले okay. फुटेज साने चौकातले पेट्रोल पंपाचे घेतले साने ते सगळे चेक करतो म्हटले okay. त्यानंतर काय असते पुढची कारवाई